Khedekar साहेब, मंत्री भरत गोगावले यांनी परवा बोलताना बंडखोरीचं कारण सांगताना त्यांनी रश्मी वहिनी ठाकरे यांच्यावरती टीका केली, यांच्यावरती खापर फोडलं बंडखोरीचं. याबाबत आपलं काय म्हणणं आहे?
जय महाराष्ट्र. पहिलं प्रथम मी एवढंच सांगेन की भरत शेठवरती बोलावं ही आमची मनापासूनची इच्छा नाही, कारण ते तेवढ्या काय मोठे असे नेते नव्हे. एक सामान्य शिवसैनिकांना बाळासाहेबांनी त्यांना एक आमदार केलं आणि त्याच्यावरती बोलण्या इतपत काय तो मोठी व्यक्ती असं नव्हे. परंतु आपण विचारलेला प्रश्न असा आहे की आमच्या मातोश्रीच्या वहिनी आहेत त्यांच्यावरती ते बोलले. प्रथमतः महिलेवरती आजपर्यंत शिवसेनेने कधीही कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी केव्हाही केलेली नाही, परंतु त्यांनी केले म्हणून त्याला उत्तर सांगेन एवढंच की भरत शेठ हे थोडेसे घाबरलेले आहेत की त्यांना अशी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे की सुनील तटकरे हे त्यांना झोपेत कायमस्वरूपी दिसतात आणि भाजपवाले देखील त्यांना पालकमंत्रीपद देऊ शकत नाही ह्याची त्यांना कल्पना झाली आणि ते थोडेसे बेभान झाले गेलेत आणि त्यांना नक्कीच आता वाटलं की मला ठाकरे कुटुंबावरती बोलल्या विना पालकमंत्रीपद मिळू शकणार नाही, ही जेव्हा त्यांना खात्री झाली आणि त्यामुळे ते आमच्या वहिनींवरती म्हणाले की वहिनींमुळे पक्ष फुटला. अरे पक्ष जर फुटला असं जर तुम्ही म्हणत असाल आज वहिनींमुळे, तर थोडासा मागचा इतिहास पहा, आपण 3 वर्षापूर्वी काय म्हणत होतात. ज्यावेळी 3 वर्षापूर्वी तुम्ही असं म्हणत होतात की मुख्यमंत्री साहेब आम्हाला भेटत नाहीत, मुख्यमंत्री निधी देत नाहीत, राष्ट्रवादीचे अजित पवार निधी देत नाहीत, हे आरोप आपण करत होतात. आणि ज्यावेळी सत्तेत बसलात भाजप बरोबर त्यावेळी मात्र असा मुद्दा घेतला की काँग्रेस बरोबर युती होती म्हणून आम्ही या बंड केला. आणि आज तुम्ही जर आमच्या वणी साहेबांवरती जर आरोप करत असाल तर ते योग्य नव्हे. आपल्या पदात मिळवण्याकरता आपण पातळी सोडू नका. आपण एक लोकप्रतिनिधी आहात, आपण देखील विचार करा की आपल्या देखील मिसेस एक राजकीय काम करत आहेत, त्यावरती आमच्या कुठल्याही शिवसैनिकांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं की तुमच्या कुटुंबामधल्या लोकांना पुढे आणताय म्हणून कधीही म्हणाले नाही. मुलग्याला देखील तुम्ही पुढे आणलीत, त्यावरती देखील आम्ही शिवसैनिक कधी म्हणालो नाही. आपण खऱ्या अर्थाने विचार केला तर आपण फक्त कुटुंबाचा विचार करताय, शिवसैनिकांचा कधी विचार केलेला नाही. ह्या मातोश्रीने सामान्य माणसाला आज जे तुम्ही ज्याला नेते म्हणताय तो एक रिक्षा चालवणारे शिंदे साहेब होते, त्या शिंदे साहेबांना देखील उद्धव साहेबांनीच आमदार म्हणून उमेदवारी दिली होती. आमदार देखील केलं, मंत्री देखील उद्धव साहेबांनी केलं, लक्षात घ्या. हे देखील त्यांनी विसरू नये. आपल्याला देखील या शिवसेना पक्षप्रमुखांनीच आमदार केलंय, हे देखील भरत शेठनी विसरू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.